महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचे मालक नव्हे तर महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ म्हणजे लुटारूंचं टोळकं झालंय शक्तीपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही हा महामार्ग होऊ देणार नाही शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध असेल अशी संतप्त प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिली आहे राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या शक्तीपीठ महामार्गाच्या प्रकल्प आखणीस व भूसंपादनास वीस हजार कोटी रुपयाची मान्यता दिली असली असल्याची घोषणा आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत केली यानंतर शेतकऱ्यांकडून तसेच शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने याला तीव्र विरोध होत असून संतप्त भावना व्यक्त करण्यात येत आहेत शक्तीपीठ महामार्गाला पवनार पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलंय अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे पण बाराच्या बारा, बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूंचं टोळकं झालेलं आहे तीस हजार कोटीमध्ये तयार होणारा रस्ता पन्ना शहाऐंशी हजार कोटीमध्ये करून पन्नास हजार कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पट फिटाळून लावलेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच होणार आहे ड्रोनच्या माध्यमातून जरी सर्वे करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा शेतकऱ्यांच्या शेतात गोपनीय कशा वापरायचे आणि पाखरं कशी टिपायची हे शेतकऱ्याला चांगलं ज्ञान आहे शेतकऱ्यांनो गोपनीय तयार ठेवा तुमच्या गोपनीच्या दगडानं हे सारे ड्रोन टिपायचे आहेत बघू कोण मागा हटतात ते आमची शेत जमीन लुटा येणारे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढे आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे कोल्हापूर जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा शक्तीपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आम्ही विरोधच करत राहणार पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन शासनानं शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून रद्द केल्याचं परिपत्रक काढलं आणि निवडणुकीच्या अगोदर ते सगळीकडं व्हायरल केलं खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली जनता ते परिपत्रक काढल्यानंतर बऱ्यापैकी शेतकरी खुश होता शेतकऱ्यांनी कोल्हापूर जिल्हा यातून वगळला याबद्दल एक समाधान व्यक्त केलं होतं परंतु सरकारचं खरं रूप बाहेर येताना आत्ता दिसायला लागलेलं ला। आहे इलेक्शनच्या पूर्वी सांगितलं की शक्तीपीठ महामार्ग हा जर शेतकऱ्यांना नको असेल तर आम्ही करणार नाही अशा पद्धतीची भूमिका तत्काल सरकारने घेतली होती आणि आज तेच सरकार सत्तेत आहे आणि आज परत सगळ्या मीडियामध्ये बातम्या येतात की परत कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग होण्यासंबंधीची अधिसूचना काढण्यात येणार आहे खरं म्हणजे ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे अशा पद्धतीनं जर खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं या सरकारचं असतील तर हा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काय स सरकारचं गुटप्पी धोरण आहे ते हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्रातला संपूर्ण शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातनं यापूर्वी जसा उठाव होता तसाच यापुढे सुद्धा अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा या निमित्तानं मी आज सरकारला देतो महाराष्ट्रातील शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाच्या तरतुदीला महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली मात्र महाराष्ट्रातील शेतकरी हा त्या प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे मान्यता देणार नाही शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं हिसकावण्याचं कारस्थान करणारा हा प्रकल्प शेतकरी उधळून लावल्याशिवाय राहणार नाहीत या महाराष्ट्राला कर्जामध्ये बुडवणारा हा प्रकल्प आहे या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा हा प्रकल्प आहे हा पर्यावरणाची नासधूस करणारा हा प्रकल्प आहे आणि खाणीमधील खनिजे बंदरांमध्ये पर्यंत पोचून कवडीमोल भावानं निर्यात करण्याचं धोरण राबवणारा हा प्रकल्प महाराष्ट्राची धुळधाण करणारा हा प्रकल्प महाराष्ट्रातील शेतकरी कदापिही यशस्वी होऊ देणार नाही थोड्या बहुत पैशाचा आमिष दाखवून शेतकऱ्यांना मध्ये फूट पाडण्याचं जर कारस्थान करेल तर गोळी कालच शेतकऱ्यांनी उस्मानाबाद मध्ये स्पष्ट केलेलं आहे गोळीबार जरी केला तरी शेतकरी आपली जमीन सोडणार नाही आणि आपला हक्क सोडणार नाही हा ठाम निर्धार या ठिकाणी व्यक्त करत हो। आहोत शक्तीपीठच्या शासनाला परत निर्णय घेण्यात आलेला आहे असं समजलं आणि ती शक्तीपीठचा मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही मागच्या वेळा शक्तीपीठ हे रद्द करतो असं तुम्ही सांगितलेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे कागल तालुक्यातल्या जमिनीचं क्षेत्र हे कमी आहे आणि त्या जर जमिनी शेतकऱ्यांच्या गेल्या तर त्या शेतकऱ्यांनी तुम्ही पैसे दिल्याला कधीच हाताला लागणार नाही तर त्या शेतकऱ्यांचा संसार होईल ते काय काम करू नये शासनाला मी विनंती करतो की ह्या जर नाही जर तुम्ही केला तर आम्हाला रस्त्यावर उतरायची पाहिजे ना शक्ती शक्तीपीठसाठी कुठल्याही प्रकारनं आम्ही हे करून देणार नाही हे आमचा शेतकऱ्यांचा निर्णय आहे